नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मुक्ताचं लक्ष नसतं म्हणून सागर चिडतो आणि त्याच्या लक्षात येतं की पुन्हा मुक्ताच्या मनामध्ये तोच विचार चालू आहे. इकडे मात्र आता मुक्ता त्याला सांगण्याचा प्रयत्न करत असते की खरं तर हे सगळं करण्यामध्ये आपल्या घरातील व्यक्ती आहे. तेव्हा सागर म्हणतो, आपल्या घरातील कुठलीच व्यक्ती असं करू शकत नाही. तेव्हा मुक्ता म्हणते, मी घरातील व्यक्ती म्हटले, जी आत्ता आपल्या घरात राहते. तेव्हा मात्र सागरच्या लक्षात येत नाही. त्यामुळे आता मुक्ता त्याला म्हणते, तुमची आधीची आणि माझी आत्ताची चूक म्हणजे सावनी. आणि हे ऐकून मात्र आता सागरच्या पायाखालची जमीनच सरकते आणि आता त्याला मात्र मुक्तावर विश्वास बसू लागतो. आणि मुक्ता सांगू लागते की अभिषेक बरोबर सावनी ही मिळालेली आहे आणि जेव्हा जेव्हा मी तुम्हाला पुरावा दाखवण्याचा प्रयत्न केला तेव्हा तेव्हा ती तिथे होती आणि त्यामुळे तिने तो पुरावा नष्ट केला. आणि हे ऐकून मात्र आता सागर अगदी शॉकनी चेअरवरच बसतो. त्यानंतर तो म्हणतो, आत्ताच्या आत्ता बाहेर चला आणि आपण सगळ्यांना सांगून देऊ. आणि खरं तुम्हालाच हौस होती ना तिच्यावर फार उपकार करायची, तुम्हाला दया येते ना नेहमी. तेव्हा आता मुक्ता त्याला शांत राहण्यासाठी कन्व्हिन्स करत असते आणि ती म्हणते, आत्ता आपण काहीच कोणाला सांगू शकत नाही. खरं तर ही खूप मोठी चूक झाली आहे माझ्याकडनं, मला मान्य आहे, परंतु आत्ता तिला गाफील ठेवणं हेच जास्त महत्त्वाचं आहे आणि आपल्याकडे तसे पुरावे पण नाही. तेव्हा सागर म्हणतो, पुराव्याची काही गरजच नाही, आपण बाहेर जाऊन सांगून देऊ, सगळ्यांना माहिती आहे ती कशी आहे, त्यामुळे बाकीच्या गोष्टींची गरज नाही. तरी पण आता मुक्ता त्याला पुन्हा खाली बसवते आणि ती म्हणते, मी काय सांगते ते एकदा समजून घ्या, एकदा आधी सगळ्यात मोठा श्वास घ्या आणि शांत व्हा. त्यानंतर मात्र मुक्ता आता तिच्यासोबत जे काही आणि जेव्हा जेव्हा घडलं ते सावनीनेच केलं ते कसं हे मात्र ती सागरला पटवून देते आणि आत्ता शांत राहण्यामध्येच भलाई आहे हे समजून देते. इकडे मात्र इंद्रा हळकुंड काढत असते आणि उद्या हळद आहे याची तयारी करण्यासाठी ती सांगत असते. तेवढ्यातच आता ती स्वातीला म्हणते, स्वाती तुला आठवतं का लहानपणी कोमलने डोक्यावर हळदीचा डब्बा सांडून घेतला होता? तेव्हा ती म्हणते, हो आठवतं ना. आणि तेव्हा मात्र मामा होता तिथं, मामा म्हटला होता, या मुलीला लग्नाची खूपच घाई झाली आहे, स्वतःच्याच अंगाला हळद लावून घेतली. इतक्यात मुक्ता तिथे येते आणि तेवढ्यात ती म्हणते, चला आवरायचं नाही का, झोपायचं नाही का, उद्या लवकर उठायचं आहे ना. तेव्हा इंद्रा म्हणते, बस इथे जरा, माहिती आहे उद्या लवकर उठायचं आहे, पण तुझ्यासाठी एक महत्त्वाचं काम आहे, म्हणजे अभिषेक सोबत कोणी नाही ना, तर त्याची उष्टी हळदही आपल्यालाच घेऊन यावी लागेल आणि तू ते काम करावं अशी माझी इच्छा आहे, तुझ्यावर जबाबदारी टाकते. इकडे मात्र आता मुक्ताचा नाईलाज होतो आणि ती होकार देते. तेवढ्यात सागरही तिथे येऊन बसतो आणि हे ऐकल्यावर आता सावनी मात्र खूप खुश होते. दुसरीकडे मात्र आता मुक्ता, हो चालेल हरकत नाही, असं म्हणते. तेव्हा आता इंद्रा म्हणू लागते की स्वातीला पण सोबत घेऊन जा, छान तयार व्हा. तर तेव्हा मुक्ता होकार देते आणि पुन्हा इंद्रा विचारते, काय झालं, तू खुश दिसत नाही, पुन्हा तुझ्या डोक्यामध्ये तेच विचार आहे का? तेव्हा मुक्ता म्हणते, नाही असं काही नाही, उलट मला आता विश्वास बसला आहे की अभिषेक तसा मुलगा नाही आणि सागरनी पण चौकशी केली आहे ना, तो खूप चांगला मुलगा आहे हे माझ्या लक्षात आलेलं आहे. तेव्हा आता सावनी खुश होते आणि ती म्हणते, म्हणजे फायनली हिने हिची हार आता मान्य केलेली आहे आणि आता मी जिंकलेली आहे असं ती समजत असते. दुसरीकडे मात्र आता मुक्ता मनाशी म्हणते, म्हणजे आता तुला गाफील ठेवण्यामध्येच अर्धी लढाई मी जिंकलेली आहे, आता तुला किती हुशाऱ्या मारायच्या मार, पण आता मात्र मी तुला जिंकू देणार नाही. इकडे सावनी मनाशी म्हणते, जेव्हा मोडलेलं लग्नाचं दुःख तुमच्या कोमलला होईल ना तेव्हा खरा आनंद मला भेटणार आहे असं म्हणून ती मनातून खूप खुश असते. दुसरीकडे मात्र आता मुक्ता रूममध्ये विचार करत असते. तिच्यासोबत जेव्हा जेव्हा ज्या गोष्टी घडल्या त्या सगळ्या ती आठवत असते आणि त्याच्या मागे बरोबर सावनीचा हात आहे हे तिच्या लक्षात येत असतं. आणि आता तेवढ्यात तिथे सागर येतो. तेव्हा सागर तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो आणि मुक्ता त्याला हे सांगत असते, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मला भाऊ म्हणून तुमची काळजी कळते आहे. तेव्हा सागर म्हणतो, खरं तर कोमल या वेळेला काय करून बसेल ना हे मला सांगता येत नाहीये, कारण तुम्हाला माहिती आहे ती अभिषेकवर आता मनापासून प्रेम करायला लागली आहे आणि जेव्हा यामध्ये काही चुकीचं घडेल ना तेव्हा ती तुम्हाला कधीच माफ करू शकणार नाही, हे लक्षात येतंय ना तुमच्या? तेव्हा आता मुक्ता ही टेन्शनमध्ये येते, परंतु ती म्हणते, मला हे सगळं मान्य आहे, पण जर लग्न झाल्यावर हे सगळं तिला कळालं तर तिचं किती आयुष्य खराब होईल याचा विचार करायला हवा. तर मात्र आता सागर म्हणतो, कळतंय मला, मी तुमच्यासोबत आहे असं म्हणून तिला सपोर्ट करतो. दुसरीकडे सावनी मात्र अभिषेकला फोन करून न्यूज देते की आता मुक्ताने हार मानलेली आहे आणि हे ऐकून मात्र अभिषेक खूपच खुश होतो. त्यानंतर सावनी सांगू लागते की आता तुला माहीत नाही, ती उद्या येणार आहे हळद घेऊन तुझ्या घरी, पण तू फोन करून सांग की येऊ नका म्हणून, कारण की जर ती तिथे आली ना तर तेवढ्यातच अभिषेक म्हणतो, येऊ दे ना, मी तिला माझ्या घरी नाही बोलवणार आहे, इथे आमचा फ्लॅट आहे ना तिथे बोलवणार आहे. तर सावनी म्हणते, हो बरोबर आहे, ते माहिती आहे मला, आणि इथं तुझी ती बायको असेल, काही एखादी गोष्ट वगैरे तिला दिसली मुक्ताला तर ती अनेक प्रश्न त्याच्यावर विचारेल आणि ती शेवटपर्यंत काही ना काही शोधण्याचा प्रयत्न करेल. आता जरी ती पूर्ण हरली असेल तरी आपण कशाला रिस्क घ्यायची असं म्हणून ती सांगते की तू हळद इथेच ठेवायला फोन करते. व आता अभिषेकसुद्धा होकार देतो आणि त्यानंतर तो म्हणतो, चालेल उद्या भेटूया हळदीमध्ये. आणि तेव्हा इकडे सावनी पण खुश असते, कारण तिला असं वाटतं आता सगळी लढाई मी जिंकलेली आहे. त्यानंतर आता ती उठून आरशामध्ये बघते आणि स्वतःचं अभिनंदन करत असते. त्यानंतर तुझ्या इतकी हुशार आणि सुंदर कोणीच नाही असं ती स्वतःला म्हणते.
आणि ती कपाटातनं शॅम्पियन आणि ग्लास काढते आणि शॅम्पियन मात्र आता ती ग्लासमध्ये ओतते. त्यानंतर आरशामध्ये बघते आणि म्हणते की खरंच किती सुंदर दिसते आहे, पण काय करणार, हे कपड्यांचं बुजगावणं आता घालून मिरवावं लागतं. खरी सावनी कशी आहे हे तर सगळ्यांना माहिती आहे. जाऊ दे, थोड्या वेळासाठी का होईना, पण आपल्या मूळ रूपामध्ये यायलाच हवं एन्जॉय करायला आणि आपली जीत साजरी करायला, असं म्हणून ती कपाटातनं तिची पहिलीची साडी काढते आणि ती नेसते आणि तिच्या पहिल्याच्या लुकमध्ये येऊन ती आता स्वतःशीच आरशामध्ये बोलत असते आणि स्वतःलाच अभिनंदन करत असते, खूप खुश असते आणि शॅम्पियन पण पिऊ लागते. मनाशी म्हणते की फक्त एक गोष्टीची कमी आहे, ते म्हणजे माझी महागातली ज्वेलरी, पण हरकत नाही. खरं तर मी इतकी सुंदर दिसते ना की ती ज्वेलरी नसली तरी एवढा काही फरक पडत नाही सध्या तरी. आणि असं म्हणून ती छानपैकी बेडवर बसून मस्त एन्जॉय करत शॅम्पेन पित असते. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र आता मुक्ता काळजीमध्ये असते आणि ती देवासमोर उभी असते. इतक्यातच आता घरामध्ये हळदीची तयारी सुरू असते आणि तेवढ्यात सागरसुद्धा उठून येतो, परंतु सागर टेन्शनमध्ये असतो. तर इंद्रा त्याला तयारीबद्दल विचारू लागते, तर सागर म्हणतो झाली आहे, तू काळजी करू नको. इतक्यातच कोमलही बाहेर येते आणि बघ आपली नवरी मुलगी छान तयार झाली आहे असं स्वाती म्हणते. आणि तेव्हा इंद्राजवळ ती जाऊन बसल्यावर किती छान दिसते आहे, मेहंदी पण हातावरची किती छान रंगली आहे असं तिला म्हणू लागते आणि सगळेजण खूपच खुश असतात. तेवढ्यात मात्र आता मुक्ता देवाला प्रार्थना करत असते की या घराच्या सुखाला कोणाचीही नजर लागू देऊ नको, आता मात्र तू आमची मदत कर आणि तुझा आशीर्वाद आमच्या पाठीशी असू दे. निमित्त मात्र जरी मी ठरले तरी मला यश मिळू दे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अभिषेक घरी हळदीसाठी आलेला असतो. इंद्रा त्याचं स्वागत करते, आरतीसुद्धा करते आणि हे बघून मात्र आता इकडे सावनीला मनातून हसू येत असतं. त्यानंतर मात्र त्यांची हळदीची तयारी सुरू होत असते आणि मुक्ता मात्र बाहेर गेलेली असते. इतक्यातच जेव्हा आरती सुरू असते तेव्हा आता त्याला सतत त्याच्या बायकोचा फोन येत असतो आणि हे बघून आता सावनीला राग येत असतो. त्यानंतर आता मुक्ता त्याच्या बायकोला घेऊन येते आणि म्हणते की मी हिला घेऊन आले आहे, म्हणजे याच्या बाजूनी कोणी नाही ना, तर निदान ही तरी कलोरी म्हणून थांबेल. आणि आता हे बघून अभिषेकला फार मोठा धक्का बसतो आणि मुक्ता मनातून म्हणते आता मी बघतेच कोणती बायको आपल्या नवऱ्याला हळद लावेल, असं म्हणून ती पुढचा प्लॅन तयार करत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.